पालघर जिल्ह्यामध्ये एकूण सहा विधानसभा मतदारसंघ येतात. या जिल्ह्यामध्ये एकूण बावीस लाख ब्याण्णव हजार सहासष्ट एवढे मतदार होते. त्यापैकी पंधरा लाख सत्तावीस हजार एकशे एकवीस मतदारांनी मतदान केलेलं आहे. अर्थात सहासष्ट पॉईंट त्रेसष्ट टक्के एवढं मतदान या जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. आपण बघूया की प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये किती मतदान झालंय आणि तिथे प्रमुख लढती कुणाशी आहेत. पहिला विधानसभा मतदारसंघ आहे डहाणू. इथे तीन लाख एक हजार दोनशे चौतीस एवढे मतदार होते. त्यापैकी दोन लाख वीस हजार तीनशे एकोणीस एवढं मतदान झालेलं आहे, अर्थात त्र्याहत्तर पॉईंट चौतीस टक्के. इथे विनोद निकोले यांच्या विरोधात विनोद मेढा अर्थात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष विरोधात भाजप अशी सरळ लढत झाली होती. त्यामध्ये आता विनोद निकोले यांचं पारडं जड वाटतंय. म्हणजे विनोद मेढा यांनीही खूप चांगली लढत दिलेली आहे आणि तरीही तिथे विनोद निकोले यांचा विजय हा गृहीत मानला जातोय. नक्की काय घडतंय हे आपल्याला दोन दिवसांनी कळेल. विक्रमगड विधानसभा मतदारसंघामध्ये ही लढत ही चुरशीची झाली. म्हणजे पूर्ण जिल्ह्यामध्ये जे टफ फाईट लढत झाली असेल तर ती विक्रमगड विधानसभा मतदारसंघामध्ये तिथे भाजपचे हरिचंद्र भोये आणि राष्ट्रवादीचे सुनील भुसारा यांच्यामध्ये लढत झालेली आहे. तिथे अपक्ष उमेदवार प्रकाश निकम होते, मात्र त्यांची जादू फारशी काही चालली नाही. त्या मतदारसंघामध्ये एकूण तीन लाख सतरा हजार सातशे एक्केचाळीस एवढं मतदान होतं. त्यापैकी दोन लाख सत्तेचाळीस हजार सहाशे ऐंशी अर्थात सत्याहत्तर पॉईंट पंच्याण्णव टक्के म्हणजे प्रचंड मतदान झालेलं आहे. म्हणजे तिथे जे मतदानाची टक्केवारी जी वाढलेली आहे त्याचा फायदा नेमका भाजपला होतोय की राष्ट्रवादीला होतोय हे आपल्याला दोन दिवसांनी कळेल. तिसरा विधानसभा मतदारसंघ पालघर आहे. या पालघर विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण दोन लाख अठ्ठ्याण्णव हजार पाचशे एकोणऐंशी एवढे मतदार होते. त्यापैकी दोन लाख एकतीस हजार सातशे वीस मतदारांनी मतदान केलंय. तिथे जे मतदान झालंय ते एकाहत्तर पॉईंट अठ्ठावन्न टक्के म्हणजे चांगल्या प्रकारे मतदान झालंय. आणि पालघर विधानसभा मतदारसंघामध्ये राजेंद्र गावित यांच्या विरोधात जयेंद्र दुबला हे निवडणूक लढत होते, मात्र तिथे राजेंद्र गावित यांचा विजय होईल असं तिथे दिसतंय. चौथा मतदारसंघ आहे बोईसर. बोईसरमध्ये चार लाख अकरा हजार तीनशे एकोणतीस एवढं मतदान होतं. त्यापैकी दोन लाख सत्याहत्तर हजार सहाशे चौतीस अर्थात सदुसष्ट पॉईंट पन्नास टक्के एवढं मतदान झालेलं आहे. तिथे राजेश पाटील आणि विलास तरे यांच्यामध्ये तिथे लढत झालेली दिसते. जे विश्वास वळवी जे उबाठा शिवसेनेचे होते तेही रिंगणात होते, मात्र खरी जी लढत आहे ती राजेश पाटील आणि विलास तरे यांच्यातच झालेली आहे. या दोघांपैकी नेमकं कोण जिंकेल हे आत्ताही जरी सांगितलं जात नसलं तरी राजेश पाटील यांचं पारडं तिथे जड झालेलं दिसत होतं. वसई आणि नालासोपारा हे जे दोन मतदारसंघ आहेत हे खरं तर विनोद तावडे यांनी त्यांना बहुजन विकास आघाडीला बक्षीस दिलेत असं काहीसं दिसतंय. नालासोपारामध्ये सर्वात जास्त मतदार होते सहा लाख आठ हजार पाचशे सव्वीस, त्यापैकी तीन लाख एकोणचाळीस हजार एकशे तीस एवढं मतदान झालं, म्हणजे अर्थात सत्तावन्न पॉईंट सदोतीस टक्के. तिथे नालासोपारामध्ये सतीश ठाकूर हे पुन्हा निवडणूक लढत होते, राजन नाईक हे त्यांच्या विरोधात होते. मात्र जो हाय व्होल्टेज ड्रामा जो झाला, म्हणजे विनोद तावडे तिथे आले आणि ज्या पद्धतीने त्यांच्यावर अटॅक केला गेला, त्यांना अडकवलं गेलं आणि त्याच्यानंतर त्यांना सही सलामत बाहेर काढण्यासाठी जी काही बार्गेनिंग झाली, जे काही हितेंद्र ठाकूर यांना शब्द दिले गेले की हे दोन्ही नाही तिन्ही मतदारसंघ तुम्हीच घ्या, पण आमच्या राष्ट्रीय नेत्याला तिथनं बाहेर काढा. फोनवर फोन चालू होते आणि हितेंद्र ठाकूर यांनी सगळ्याच गोष्टी तरी बाहेर सांगितल्या नसल्या तरी जी काही तडजोड झाली त्या तडजोडीनुसार हे मतदारसंघ त्यांना बहाल करण्यात आलेले आहेत. जास्त काही महाराष्ट्रामध्ये इज्जत घालवू नका, इतर मतदारसंघावर तो परिणाम होईल, पाहिजे तर आम्ही आमची सगळी रसद काढून घेतो, असं काहीसं बार्गेनिंग तिथे झालं. आणि त्याच्यानंतर जी भाजपाची यंत्रणा होती ती शिथिल करण्यात आली किंवा शिथिल झाली. हे सगळं जर वातावरण बघितलं तर नालासोपाऱ्यामध्ये तिथे सतीश ठाकूर यांना संधी मिळेल असं दिसतंय. वसईमध्ये तोच प्रकार झाला, म्हणजे वसईमध्ये तीन लाख चोपन्न हजार सहाशे बावन्न एवढे मतदार होते, दोन लाख अठरा हजार अठ्ठावन्न एवढं मतदान झालं, म्हणजे एकसष्ट पॉईंट एकोणपन्नास टक्के तिथे मतदान झालेलं आहे. तिथे स्नेहा दुबे अगदी चांगल्या प्रकारे लढत सुरू होती, अगदी स्नेहा दुबे यांना संधी मिळेल असं वाटत होतं. मात्र पुन्हा तिथे विनोद तावडेंचाच मार्ग आडवा आला. म्हणजे विनोद तावडेंच्या बाबतीमध्ये जे काही घडलं त्याच्यामध्ये वसई ही हितेंद्र ठाकूर यांना बहाल केलेली दिसते. म्हणजे हितेंद्र ठाकूर यांच्या ज्या तीन जागा होत्या, राजेश पाटील, सतीश ठाकूर आणि स्वतः हितेंद्र ठाकूर, हे तिन्ही जागा ते काहीशा बक्षिशीमध्ये मिळवतील असं दिसतंय. म्हणजे बोईसरबाबत अजून काही सांगता येत नाही, म्हणजे विलास तरेही तिथे फार्मामध्ये आहेत, पण जे काही घडलं मतदानाच्या दिवशी त्यानुसार या तिन्ही जागा जवळपास हितेंद्र ठाकूर यांना बहाल करण्यात आलेले असं दिसतं. डहाणूमध्ये तिथे निकोले यांनीही चांगल्या प्रकारे बाजी मारलेली आहे, भाजपानेही तिथे चांगल्या प्रकारे टप दिलेली आहे. पालघरमध्ये राजेंद्र गावित विजयी झाल्यामध्ये जमा आहे. विक्रमगडमध्ये सुनील भुसारा यांचंही तिथे पारडं जड वाटतंय, म्हणजे तिथे त्यांनी जी टप हरिचंद्र भोये यांच्याशी दिलेली आहे तीही वाखाणण्याजोगी आहे. मात्र त्यांच्यामध्ये दोघांपैकी कोण विजयी होईल हे आत्ता सांगता येत नसलं तरी प्रकाश निकम तिथे जे होते ते शर्यतीमधून बाहेर गेलेले आहेत. बोईसरमध्ये ही तिरंगी लढत जी होती त्याच्यामध्ये दुरंगीत लढत झाली, म्हणजे तिरंगी लढत होईल असं सांगितलं जात होतं, मात्र ते विश्वास वळी हे काहीसे तिथे कमी पडताना दिसत आहेत आणि विलास तरे आणि राजेश पाटील यांच्यातच ती लढत झाली होती. एकूण जे मतदान झालेलं आहे ते सहासष्ट पॉईंट त्रेसष्ट टक्के, याच्यामध्ये हितेंद्र ठाकूर हे आपला बालेकिल्ला राखण्यामध्ये यशस्वी ठरतील का? इथे शिवसेनेची एक जागा होती पालघरची, ती पालघरची जागा शिवसेनेने राखलेली आहे. चार विधानसभेच्या जागा हे भाजप लढत होतं आणि दोन शिवसेना लढत होती. त्याच्यापैकी आता भारतीय जनता पार्टी नेमकं काय करते, म्हणजे त्यांना किती जागा मिळतात यावर बरीचशी गणितं ही जिल्ह्यातील भाजपाची अवलंबून आहेत. सध्या तरी इथे वसईमध्ये म्हणजे वसई आणि नालासोपारा या दोन्ही मतदारसंघामध्ये तिथे हितेंद्र ठाकूर जिंकताना दिसतात आणि बोईसरमध्येही हितेंद्र ठाकूर यांना फायदा होईल असं सांगितलं जातं. जर तिथे विलास तरे जिंकले तर शिवसेनेला तो बोनस मिळेल असं सांगितलं जातं.